काही वेळापूर्वी मी इथं विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. आपलं तहसीलदार प्रशासकीय इमारत, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही प्रशासकीय इमारत करतोय आणि त्याच्याकरता मोठा निधी खर्च करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. माझ्या माहितीप्रमाणे 25 कोटीची किंमत प्रशासकीय इमारत आज एक मोठी इमारत अलीकडच्या काळामध्ये त्या भागातले ग्रामस्थ गेल्यानंतर एकाच इमारतीत प्रांत ऑफिस, मामलेदार ऑफिस, कृषी विभाग, वेगवेगळे विभाग जे तुम्हाला लागतात ते एका इमारतीमध्ये असले तर काम करायला सोपं जातं. आणि संजय मामाची मागणी होती की दादा, या भागातल्या जनतेने मला मनापासून निवडून दिलेलं आहे, मला या भागाचा सर्वांगीण विकास करायचा आहे. मी अपक्ष निवडून आलेलो असलो तरी इमाने इतबारे 5 वर्ष मी तुमच्याबरोबर राहील, मी कधी इकडं तिकडं जाणार नाही. एक तुमचा सहकारी, तुमचा आमदार, घरातला परिवारातला आमदार या नात्याने मी तुमची साथ सोडणार नाही, राष्ट्रवादीची साथ सोडणार नाही, पण मी आणलेली कामं झाली पाहिजे. माझ्या Karmala तालुक्याचा आणि ह्या विधानसभा मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. मी पण मान्य केलं, माझ्याकडे अर्थ मंत्रालय होतं, त्याच्यामुळे निधी कुणाला कसा द्यायचा ते बरंचसं माझ्या हातात असतं. आपण गावाकडची माणसं, माझ्या मायमाऊली गावाकडच्या, आपल्याला माहिती आहे, पंगत बसल्यानंतर वाढप्या ओळखीचा असला तर जेवायला मजा येते. नेमका वाढप्या मीच होतो आणि पंक्तीमध्ये संजय मामा होता. नेमका त्याच्याजवळ आला की ते म्हणलं, मी काय म्हणलं, मी तुम्हाला पाठिंबा देणार, मला काही मंत्रिपद नको, काही नको, काही नको, पण मला माझ्या Karmala विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही जास्त दिलं पाहिजे. आणि तशा पद्धतीनं करमाळाकरांनो, माझं तुम्हाला सांगणं आहे, 5 वर्षात आमचे 1 वर्ष आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो, मीच विरोधी पक्ष नेता होतो, तुम्हाला माहिती आहे. वर्ष सव्वा वर्ष, गडीभर वर्ष धरा, कोरोनामध्ये गेलं, कसा काळ गेला, दुकानं बंद पडली होती, कारखाने बंद पडले होते, लोक कामगार बेकार झाले. त्या संकटातनं, त्या आजारातनं बाहेर काढण्याच्या करता कितीतरी जीवाभावाची माणसं तुम्हाला मला सोडून गेली, त्याची किंमत आपण मोजली. फार वाईट दिवस होता, फार वाईट काळ होता, परंतु त्याच्यातून राज्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न आम्ही लोकांनी केला. म्हणजे 2 वर्ष ह्याच्यातच गेली, 3च वर्ष मिळाली कामाची.
पहिली काही आणि आताचं वर्ष, सव्वा वर्ष, दीड वर्ष आणि पहिला दीड वर्ष, 3 वर्षात मी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वेगवेगळ्या आमदारांना निधी देत असताना तुमच्या आमदाराला 3 हजार कोटी रुपयाचा निधी दिला.